आता आपण ह्या गळ्याला पलटून घेणार आहोत. व्यवस्थित आपण हे पसरून घेतलेलं आहे अस्तर आणि खाली ब्लाऊजचा कपडा आहे, वर अस्तरचा कपडा आहे आणि आपण व्यवस्थित असं हे याला पलटून घेणार आहोत. पाहू शकता या प्रकारे तुम्हाला पलटून घ्यायचं आहे, कारण खूप फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो, त्यासाठी पलटून घ्यायचा आहे. व्यवस्थित काना कोपरे पलटून घेतल्यामुळं परफेक्ट येतात. आणि या डिझाईनला सुद्धा आपण टोनलेस वगैरे लावणार आहोत, बॉल लेस, कारण आरी वर्कचं थोडंसं काम करणार आहोत याच डिझाईनवर ब्लाऊज तयार झाल्यावर. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणार आहे. अतिशय सोपं, त्यामुळेच मी हे पलटून घेतलेलं आहे, कारण पलटून घेतल्यामुळं व्यवस्थित असं हे आपल्याला जे आपली टोन लेस असेल किंवा बॉल लेस असेल व्यवस्थित परफेक्ट बसले जाते, त्यासाठी आपण हे पलटून घेतलेलं आहे. आता हे खालच्या बाजूला टाकून घ्यायचं आणि सुईचं करून घ्यायचं व्यवस्थित असं याप्रमाणे. आणि वर अस्तर दिसणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पाहू शकता असं व्यवस्थित वडून घ्यायचं आहे सगळ्या साईडनी आणि अस्तर आपलं कुठंच दिसता कामा नाही, नाही तर फिनिशिंग खराब होती. आता आपण हे पलटून घेणार आहोत पाठीचा भाग खालून, त्यासाठी आपण हे पूर्ण आतमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला हे पलटून घ्यायचं आहे परफेक्ट. कारण आपण कमी वेळेमध्ये ब्लाऊज आपले व्हायला पाहिजेत, कारण आता सध्या गणपतीचं सीझन आहे, ब्लाऊज येत आहेत. खूप छान आपलं हे पलटून झालेलं आहे. आता आपण याच्यावर व्यवस्थित असं साफसूफ करून घ्यायचं आणि दाबटीप द्यायची. दाबटीप देताना मात्र एक सारखी आली पाहिजे, म्हणजे जे ब्लाऊजला फिनिशिंग पाहिजे आहे ती नक्की येऊन जाते. पाहू शकता किती छान असं हे आपलं पलटून झालेलं आहे आणि लगेचच आपण हे अस्तर जोडून घ्यायचं आहे.
पाहू शकता एकदम कमी वेळेमध्ये हे डिझाईन तयार होतं, म्हणजे गळा आपला पलटवता येतो किंवा फिनिशिंग पण येते. तर असं हे आपलं पलटून झालेलं आहे एकदम परफेक्ट. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण याच्यावर दाब टीप देऊन घ्यायची आहे. जेवढीच आपली आतली मार्जिन आहे तेवढीच आपण दाबून घ्यायचं आहे, तेवढंच अंतर ठेवून, म्हणजे जे वरचं जे ब्लाऊजचं म्हणजे आकार आहे तो व्यवस्थित असं दाबून येतो पट्टी लावल्यासारखा. तर तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. ही ट्रिक्स वापरून तुम्हाला परफेक्ट असं एक टंचन अंतर, जेवढं आपलं अंतर आपण आत सोडलेलं आहे तेवढीच त्याच अंतरावर आपण ही टीप मारून घ्यायची, म्हणजे जे आतला जो कपडा असतो तो एकदम दाबून बसतो आणि आकार पण छान येतो. तर नक्की तुमच्याकडे असे ब्लाऊज आले तर तुम्ही नक्की असे पलटून घ्यायचे आणि फिनिशिंग मात्र करेक्ट येते पलटवल्यामुळं आणि कमी वेळेमध्ये आपलं ब्लाऊज तयार होतं. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल पुन्हा एकदा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये फायदा होणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला अशा छान छान डिझाईन किंवा कमी वेळेमध्ये होणाऱ्या ज्या डिझाईन आहेत ते तुम्हाला बनवता येतील, तर नक्की ट्राय करा. तर हे होतं आपलं आजचं साधा आणि कमी वेळे म्हणजे छोटासा व्हिडिओ पलटून घेतल्यामुळं आपलं किती छान असं पलटलं गेलेलं आहे. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.